नमस्कार, आपलं शेळके फॅमिली ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही विचारणार असेल, ट्रेनने उतरून चिंचपोकळीला का चाललाय? चिंचपोकळीला महाराष्ट्रामध्ये आता होऊ घातलेल्या गणपती बाप्पाचं आगमन, या गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी म्हणजे घरगुती गणपतींचा एक एक्झिबिशन लागलाय चिंचपोकळीला. आता चिंचपोकळी लालबाग पर्यंत म्हणजे काय झालंय की गणपती बाप्पाचे एक माहेरघर झालंय, पंढरी बोलतो आपण. पेणवरून गणपती आणून तिथे सुबक देखणे कलर करून त्याच्यावर डायमंडचं काम करून हे लोक इथं पुरवतात, गणपती पुरवतात. ते त्याचा अनुभव घेण्यासाठी आपण आज चिंचपोकळीवरून अगदी चिंचपोकळी स्टेशनच्या जवळच एक्झिबिशन भरलंय. खूप सारे असे तिथे कारखाने आहेत, त्याला भेट देतो आपण.
गणपती बाप्पा मोरया! मंडळी, आज आपण आलो आहोत लालबागमध्ये भरवलेल्या घरगुती गणपती एक्झिबिशनला. इथे एकाच ठिकाणी तुम्हाला असंख्य सुंदर गणेश मूर्ती, सजावट आणि कला पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाऊया. या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला पर्यावरणपूरक मूर्ती, हाताने केलेल्या सजावटी अनुभवायला मिळणार आहेत. जिथे लालबागचा राजाचे गेट आहे त्याच्या अगदी समोरच्या गल्लीमध्येच हे एक्झिबिशन भरले आहे. मंडळी, लालबागची ही घरगुती गणपती एक्झिबिशन म्हणजे भक्ती, कला आणि संस्कृती याचा अद्वितीय संगमच आहे.
जो गणपतीचं एक्झिबिशन भरलं, म्हणजे गणपतीच्या मूर्त्यांचं एक्झिबिशन भरलं आहे, त्याला व्हिजिट देतोय. पहिलं कसं होतं, गणपती म्हणलं तर आपण पेणवरून गणपती आणण्याचा प्रयत्न करायचो, पण आता हीच संकल्पना मुंबईमध्ये लालबाग परिसरामध्ये तुम्हाला मिळते. एक्झिबिशन सुरुवातीलाच एक श्री सिद्धी वल्लभ आर्ट्स म्हणून आहे, त्यांच्या कारखान्याला आपण भेट देतोय. समोरच तुम्हाला छान छान मूर्त्या दिसतात.
खूप जबरदस्त मूर्ती आहेत अशा. त्याचं कोरीव काम, डोळ्यांचं, तुम्ही डोळे बघा, त्यांचे डोळे बघायला ना तुम्हाला असं चेहरा आणि डोळे असं वाटतंय की खरं गणपती बाप्पा, खरे प्रसन्नता इथेच वाटते. हे जे काम आहे ना, हे खूप मेहनतीने करायचं असतं. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून अशी ही मूर्ती घडवते. पण गणपतीची मूर्ती घडत असताना त्यातलं मनातली इच्छा, म्हणजे ही देवाविषयी असलेलं प्रेम हे दाखवून देतं. अगदी छोट्या मूर्त्यांपासून मोठ्या मूर्त्यांपर्यंत घरगुती मूर्ती आपल्या बोलतात, त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतात. वेगवेगळ्या कलरच्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि वेगवेगळे रूप दाखवले आहेत. त्याच्यामध्ये जो कोरीव काम करतात, जे कलाकार मूर्ती करतात, ते मूर्तिकार एवढं जबरदस्त लक्ष असतं त्यांचं. म्हणजे ते डोळे, बाप्पाचं पितांबर कसा असावा, बाप्पाचे पोज कशी असावी, म्हणजे याच्याविषयी पूर्ण माहिती त्यांच्याकडे कशी उपलब्ध असते बघा. तुम्ही एकदम जबरदस्त देखावे असे तुम्हाला पाहायला मिळतात मूर्तींचे. बघा ना, हे वेगळ्या याचं कलरचं आहे. आता तुमचे डिझाईन पण करतात, तेही तुम्हाला दाखवतो. आता आहे हे मोठ्या मंडळाचा गणपती असू शकतं. छोट्या मूर्त्यांपासून मोठ्या मूर्त्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. छानपैकी डिझाईन केले, त्याला कोरीव काम पासून ते कपड्यांची डिझाईन करण्यापर्यंत, पितांबर त्यापर्यंत सगळं इथे करून मिळतं. खूप छान वाटतंय बघा. कलर कम्युनिकेशन आणि मूर्तीचा रंग ढंग हे तर सर्व काय सामावलेलं आहे. म्हणजे बाप्पा आल्यानंतर जे अनुभव घ्यायला मिळतात ना आपल्याला इथेच छानपैकी. बाप्पाची ही मूर्ती पहा, काय छानपैकी पोज देऊन आहे आणि त्याला जे पितांबर चढवलंय ते पहा. एक तर सुंदर कलर बघा. म्हणजे पायापासून तर वरपर्यंत तुम्ही पाहाल ना, ते बाप्पाच्या मूर्तीचं एक एक कला त्यांनी केलं ना, तुम्ही मनापासून श्रद्धेने भावनेने डिझाईन केलात, पेंटिंग केलात, त्यांना रूप दिलेत, त्यातून त्यांच्या असणारं गळ्यातली प्रत्येक माळ खूप चांगलं डिझाईन देऊन जाते. बरोबर. खूप सुंदर आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला मी व्हॉट्सअप याला करतो आपला इंस्टाग्रामचा आणि यूट्यूब चॅनलला.
ठीक आहे, घरगुती मूर्ती आहे ही पण छानपैकी आहे. म्हणजे बुकिंग झाल्या मूर्तीला ऑलमोस्ट सध्या संपाळा त्यांच्याकडे. दिवस जवळ आलेत तसं तसं मूर्त्या बुक होतात. खूप छान आहे. पण तिथे रेखीव काम केलं ना त्यांनी डोळ्यांपासून टोटली, ते खरोखर अनुभवण्यासारखं आहे. हीच कला महत्वाची असते. बाप्पाची मूर्ती करायचं म्हणजे त्या कलागुणांना वाव देणं ते त्या कलाकारांसाठी, मूर्तिकारांसाठी. जर तुम्हाला लालबागच्या राजाचा अनुभव घ्यायचा असेल ना, खरोखर साक्षात लालबागच्या राजाचं एक मूर्ती तुम्हाला पहा दाखवतोय मी. ही तुम्ही पाहिली पण असेल, मागच्या वर्षी होते. छानपैकी बघा, हे बुकिंग पण झाले. कलर पासून सगळं एकदम जबरदस्त. थोडंसं जवळ पोचतो तुम्हाला. त्यांचं म्हणणं असं आहे की ऑलमोस्ट आमच्या सगळ्या मूर्त्या बुकिंग झालेल्या आहेत. इकडे आहेत शाडू मातीच्या मूर्त्या. शाडू मातीच्या मूर्त्यांना पण चांगला ह्या वर्षी स्कोप आहे बोलतात, खूप जास्त मागणी यायला. त्या कमीच आहेत मूर्त्या, पण छान बघत. त्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत, ऑलमोस्ट सगळ्या संपल्यात. आणि इथून आहेत ना मूर्त्या बाहेर पण जातात. हा हा बाप्पाचं दुसरं रूप. हा किती छान वाटते मूर्ती. म्हणजे मूर्त्यांचा अनुभव घ्यायचा पण आपल्याला पेन पनवेलला जायची गरज नाही. पेनला पहिले आपण जायचो, पण आता तेच गोष्ट तुम्हाला लालबागमध्ये पाहायला मिळते एकच छताखाली. जे भरपूर कारखाने आहेत, पण आपण सुद्धा एकच कारखाने व्हिजिट देतो, कारण त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करायची आपल्याला कुठेही हे नाही आहे. एक्झिबिशनच्या बाजूच्या स्टॉलला आपण जातोय, तिथेही छान कोरीव काम वगैरे असं काम चालू आहे. आता हे दादा मग मूर्ती मडवायचं काम करतात, त्याला दागिन्याने मडवतात. खूप सुंदर असं त्यांना दागिने मडवायला असा टाइम जात असतो. ही छोटी मूर्ती घरातली. ज्या एक्झिबिशन मध्ये आहेत तेथील एक आपले कलाकार आहेत, जे दादा आहेत मूर्तिकार, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव यश मंगळे. चला मी तुम्हाला मूर्त दाखवतो. तुम्ही बघू शकता, ही अशी सुंदर अशी टिटवाळ्याची मूर्ती आहे, डायमंड केलेली.
तर तुम्ही बघू शकता ही लालबागच्या राजाची मूर्ती आहे. तर हा पीस असा आहे की तुम्ही बघू शकता ह्याच्यात आपल्याला प्रभाव भेटते वेगळी लावायला मागे, त्याच्या मागे एक प्रभावळ येते वेगळी, तर ते आपलं ती लुक देते, आपल्या सेम टू सेम लालबागच्या राजासारखा लुक देते ती. तुम्ही बघू शकता तिला ड्रेपिंग वगैरे केलेली आहे सुंदर अशी. बघा इथे सगळे शाडू मातीचे गणपती आहेत, हे सगळे शाडू मातीचे आहेत. आता ही बघू शकता डायमंड केलेली आहे 1.5 फुटाची. आणि ही जी मूर्ती आहे हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. यात कसं आहे माहिती आहे का, ही शाडू मातीमध्येच लाईट वेटची मूर्ती आहे. म्हणजे आपली शाडूची मूर्ती हेवी असते, खूप हेवी असते, मग लोकांना कसं आहे हँडल करायला इझी पडत नाही. तर ही कशी इझी, खूप इझी आहे हँडल करायला. आणि असं आहे की ही शाडू मातीपेक्षा मजबूत आहे, कारण ह्यात आहे ना नारळाची कोटिंग आहे, नारळाचा कात्या असतो ना त्याची कोटिंग आणि झाडाचा डिंक मिक्स आहे, म्हणून ती खूपच मजबूत आहे. तुम्ही बघू शकता ही वजनाला पण खूप हलकी आहे. ह्याच्यात जी कोटिंग आहे ना ती पूर्ण ह्याची आहे आणि ही मजबूत पण आहे.
अरे पण हे विरघळायला वगैरे पाण्यात टाकल्यानंतर विरघळते लवकर कसं काय?
हा, ही पाण्यात टाकलात ना तर ती लगेच विरघळणार, 1 ते 1.5 तासात विरघळून जाणार पूर्ण.
अच्छा, म्हणजे आपला घरगुती विसर्जन करायचं तर आपण त्यासाठी.
हा म्हणजे हो. आणि ही अशी आहे की ही फक्त पूर्ण लालबागमध्ये आहे ना, चिंचपोकळीमध्ये ही आमच्याकडेच भेटेल, आणि कारण हा आमचा स्वतःचा प्रोडक्शन आहे. आणि हा एक दगडूशेठ पण आहे. हा दगडूशेठ बघू शकता तुम्ही, ज्वेलरी पूर्ण दिलेली आहे त्यात.
ओके, हा दगडूशेठचा आहे.
हा, ही जी पेंटिंग,
त्याच्यापुढचे अजून काम होणार पुढे, याच्यावरती काय काम?
हा जर तुम्हाला हवं असेल तर यात आपण ड्रेपिंग करू शकतो आणि डायमंड पण करू शकतो ज्वेलरी. हा, ज्वेलरी करून घेतला तर बघा तो असा दिसेल सेम.
अच्छा, हे ज्वेलरी केल्यानंतर असं दिसेल.
हा, आपण म्हणजे हा एक टोन मध्ये केलाय, रेड टोन मध्ये. आपण याला कलर मध्ये करू शकतो, डबल कलर मध्ये, सिंगल कलर मध्ये, आपल्याला हवं तसं त्याला करू शकतो आपण. म्हणजे आपल्यावर आहे ते, आपण कसं सजवतो त्याच्यावर आहे. आता ती बघू शकता मूर्ती, तिचे डायमंड केले आहेत. तिचे डोळे बघा, तिच्या डोळ्यात आपण आहे ना लेकर टाकलाय, त्यामुळे काय होतं माहितीये का, डोळे चमकतात तिचे डोळे, बघू शकता तुम्ही.
हो,
ही बघा, हे सगळे डायमंड केलेले आहेत. आता हे बघा, ही वाली मूर्ती जी आहे ना, ही बाजूची, ही वाली मूर्तीमध्ये आम्ही मेटलचा डायमंड केलाय. म्हणजे जे डायमंडचा जो यूज केलाय ना तो मेटल डायमंड आहे. म्हणजे हे सगळे ब्रॉच, हे ब्रॉच वगैरे आहेत ना, हे सगळे मेटलचे आहेत. त्यामुळे तिला म्हणजे एक लुक येतो ना, तो पूर्ण गोल्डचा लुक येतो. बघा तिला ड्रेपिंग वगैरे केली आहे आणि मूर्ती कशी लुक देते की एकदम आपले जे 12 फूट 10 फूट वाल्या मूर्ती असतात नेकेड बॉडी, तशी लुक देते ती मूर्ती.
आता हे वस्त्र वगैरे आहेत आपण, ते आपलं काम इथेच होतं जर तुम्हाला जसं पाहिलं
हां हां हा, नाही नाही, सगळं इथेच होतं आपलं.
हा ना?
आपली पेंटिंग आहे ना पेनमध्ये होते आपल्या कारखान्यात. आपलं जिथं गोडाऊन आहे तिथं मॅन्युफॅक्चरिंग होते तिथे.
म्हणजे आपण पहिला पेनचे गणपती आणायला तिथपर्यंत जायचो, पण आता पेनचे गणपती इथं आणून आपण त्याला सुबक मूर्ती आणि पेंटिंग वगैरे करून असं हे करतो.
हां. हो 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 हो. हां, पेंटिंग करतो आपण आणि आपण ड्रेपिंग वगैरे करून त्याला डायमंड वगैरे लावून हवे.
पण ड्रेपिंग म्हणलं तर आपले कपडे, वस्त्र वगैरे आपण जसे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही चूज करून देऊ शकता.
हां हां, पाहिजे. हां, आणि असं जर आता आता आहे ना मार्केटमध्ये खूप कपडे आले आमच्याकडे ना 50 व्हरायटी आहेत कपड्यांची.
ओके,
हां, तर त्यात आपण हवा तो चूज करू शकतो.
पण याच्यामध्ये पण क्वालिटी असते.
हां, त्याच्यामध्ये पण क्वालिटी आहे. आता हा बघू शकता, हा सिल्क आहे.
ओके,
हां, आणि हा शायनिंगवाला कपडा आहे.
अच्छा,
आणि हा ते अजून एक प्रकार आहे त्यामध्येच. कपडा यावर्षी नवीन आलाय हा कपडा. हा गोल्डन डिझाईन मध्ये आलाय.
त्याच्यामध्ये असं काय आहे, म्हणजे वेगळं काय आहे? अच्छा,
म्हणजे आम्ही मोस्टली ना जे कपडे वापरतो ना ते मोस्टली साडीचेच वापरतो, कारण साडीमुळे ना पूर्ण लुक येतो त्याला.
ओके,
आता आपण डबल करतोय, म्हणजे एक सिंगल टोन मध्ये गणपती करतोय, तर ही धोतर आणि त्याला जो फेटा येतो ना तर तो आपण साडीमध्येच करतो.
हा हा हा,
का माहितीये का, दोघांना जी बॉर्डर येते ना ती त्याची लुक मॅच करतो आपण.
ओके.
आणि आपण जर ही ज्वेलरी मधली राहील ना तर आपण तिला डायमंड वगैरे करून देतो, कारण त्या गणपतीला लुक आला पाहिजे. जेवढा चांगला होईल तेवढा ठीक आहे आपल्याला.
म्हणजे एक श्रद्धेने मनापासून केलेल्या मूर्त्या म्हणजे त्या खूप चांगल्या आकर्षित करत असतात.
हा हो. हा हा, आता मोस्टली आमची तशी बुकिंग झालेलीच आहे, म्हणून आम्हाला काय हे नाही.
हो,
पण आम्ही कसं माहिती आहे का, जसं कस्टमरला जसं आवडेल तसं आम्ही बनवून देतो प्रत्येकाला. कस्टमरची आवड आम्हाला ते बघावीच लागते, कारण त्याच्यामुळे आमचे मूर्त्या सेल होणार नाहीत. आता मी तुम्हाला सांगितलं जसं साडीचा कपडा आम्ही यूज करतो. हे बघा, जे ड्रेपिंगला आपण आहे ना हा कपडा जो वापरलाय हा पूर्ण साडीचा आहे. त्याच्यात जो आपण फेटा आणि धोतर टाकलेली आणि शाल पूर्ण साडीची. याला बॉर्डर बघा, हा काठ आहे, हे बघा, मूर्तीला कसा लुक येतो त्याच्याने, हे बघू शकता.
म्हणजे साडीचा कपडा पण छान असतो, म्हणजे असं तुला बोलायला हरकत नाही.
हो हो, म्हणजे मोस्टली आमच्याकडे बघा, हा एक बाजूला बघा, हा दगडूशेठ केलाय.
छोटा दगडूशेठ.
हा छोटा दगडूशेठ, त्याला पण साडीचा फेटा केला.
अच्छा, तरी एक मूर्ती घडवायला तुला असं डिझाईन करायला किती टाइम जातो?
जर समजा एक मूर्ती आपण हे ड्रेपिंग वगैरे करतोय, जे आपली रेडी मूर्तीला मी बोलतो पेंटिंग केलेली, पेंटिंग करून आपण ती करतो, म्हणजे वस्त्र चढवायला आपल्याला ना एक पाऊण तास लागेल.
हा, नाही नाही, ते पेंटिंग केलेली रेडी मूर्ती म्हणजे वस्त्र चढवायला समज
पाऊण तास,
एक मूर्तीला पाऊण तास, हे दिवसातून अशा तरी किती मूर्त्या तुझ्या हातातून घडतात?
पाऊण तास दिवसातून अशा होत असतील, म्हणजे 10-12 करतो, कारण आपलं डायमंड वगैरे पण असतं, बाकीचे कामं पण असतात.
10-12. ते छोटी छोटी कामं पण ती पाहायला लागतात ना पण.
हो हो हो. आपलं जरा बघा, आता तुम्ही बघू शकता ह्यात नखे वगैरे मारलेले आहेत, ती कामं पण आपल्याला परत रिटर्न रिपीट करायला लागतात. जर कोणाला ही गुलाबी नखे आहेत तर त्यांना कोणाला अशी लाल हवे असतात, ही अशी लाल, तर आपल्याला ते चेंज वगैरे करून द्यावे लागतात.
अच्छा, म्हणजे कस्टमरच्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण फुलफिल करून द्यावं लागतं आपल्याला.
हां, त्या छोटे वगैरे टचअपची कामं हो फुलफिल करून द्यावे लागतात. तसंच आपल्या हे सगळं आपल्यासाठी टचअप झाला तो तो आपण ते कंप्लीट करून दिलाच पाहिजे त्यांना.
ओके.
तर आम्ही बघू शकता ही वाली जी मूर्ती आहे ही आमची लाईट वेटमध्ये आहे. लाईट वेटमध्ये आमचा दगडूशेठ आहे. तर आम्ही हा मी डायमंड केलेला आहे स्वतःहून. तर ह्याला मला ना टोटल आपला बघू शकता याचा मुकुट मी पूर्ण भरलेला आहे. हे जे यूज केलं आहे सगळं डायमंडचं, हे सगळं हँडवर्क आहे. हे पूर्ण जे बनवलं आहे ना हे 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 सगळं हँड मी हाताने बनवलं स्वतःहून.
अच्छा, हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे.
हो हो
खूप सुंदर आहे, पण हे एक नंबर पूर्ण डायमंड टाईपच वाटतं ते, ओरिजिनल डायमंड टाईप वाटते पण ते.
हो हो. आणि ही मला किती हिला ना मला टोटल 6 ते 7 तास लागले करायला.
अच्छा, एक मूर्ती करायला तुम्हाला 6 ते 7 तास लागले.
हां हो, कारण दगडूशेठमध्ये ज्वेलरीज तेवढे असते, आपल्याला झाकायला ती ज्वेलरी झाकली ना तर मजा येतात, नाहीतर ती आपण थोडीशी इनकम्प्लीट ठेवली ना तर तेवढा आपल्याला तो हे लुक नाही येणार.
फील देत नाही.
हां, लुक येणारच नाही मूर्तीला, असं आहे. म्हणून ते पूर्ण आपल्याला करावंच लागतं.
म्हणजे काही काही मूर्त्या यांना एवढा वेळ जातं की 6-6, 7 तास जातात.
हो आणि हो हां.
म्हणजे त्या मूर्तिकाराचा विचार बघा किती जबरदस्त असं का नुसतं मूर्ती बनवायची म्हणून त्याच्यामधली भावना महत्वाची आहे.
आणि ही माझी सेकंड मूर्ती आहे, म्हणजे डिट्टो मी बनवले सेकंड. माझी फर्स्ट मूर्ती इथं आहे, तुम्ही बघू शकता. ती तशीच केली, मला त्याच्यावर डबल बुकिंग भेटली सेम.
ओके, पहिली मूर्ती ही.
हां हां, ही पहिली मूर्ती, नंतर मी बनवलेली सेकंड मूर्ती सेम डिट्टो. कस्टमर काय बोलला, कस्टमर कसे बोलले आम्हाला की मला अशी सेम टू सेम हवी आहे, तर आम्ही त्यांना सेम टू सेम करून दिली. तर पेंटिंग पण बघू शकता पूर्ण सेम आहे.
हो, तेच ना.
हो, पूर्ण स्टार्टिंग टू एंड पूर्ण सेम आहे, डिट्टो.
म्हणजे काय अनुभव असेल ह्या व्यक्तीचा. हा माणूस एक एक मूर्ती 6-6, 7 तास लावून ही मेहनत करतोय आणि त्याला रूप देतोय, याच्यापेक्षा वेगळं आपण काय बोलू शकत नाही.
आणि ही लाईट वेट आहे, म्हणजे तुम्हाला जे आमचा प्रोडक्शन आहे ना तो दाखवला तुम्हाला आधी, तोच आहे हा. म्हणजे हिचं वजन पण खूप कमी आहे. ही एवढी मोठी मूर्ती शाडूची आहे.
म्हणजे आपल्याला हँडल करायला पण एकदम सुंदर त्यांनी.
ही एवढी मी तुम्हाला दाखवतो, ही एवढी मोठी मूर्ती ना शाडूची आहे. म्हणजे ही ना ही बघू शकता तुम्ही. हे बघ.
अच्छा, त्या दादानी अक्षरशः उचलून दाखवले मूर्ती. म्हणजे बघा किती जबरदस्त आहे की एवढी लाईट वेट मूर्ती आहे यांची.
आणि शाडूची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. ही लाईट वेट आहे, खूपच लाईट वेट म्हणजे आणि मजबूत आहे खूप. म्हणजे आपल्या इतर शाडूंच्या मूर्त्यांपेक्षा ना ही खूप मजबूत आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी मूर्ती आहे ही 2.5 फूट आहे. ही POP ची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता हिला मेटलचे डायमंड केलेत पूर्ण.
अच्छा, ह्या POP मध्ये मेटल डायमंड आहे पण.
हो हो.
आता तुला दादा याच्यामध्ये तुला किती वेळ लागला ही मूर्ती हे करायला?
हिला मला ना टोटल आहे ना 2.5 तास लागले पूर्ण ड्रेपिंग करून डायमंड करायला.
म्हणजे बघा, एक एक मूर्तीला 6 तास, 7 तास, 2.5 तास, 3 तास, म्हणजे तो बिचारा एवढं कष्ट घेतो ना की त्यातला मानलं पाहिजे या गोष्टीत.
हो हो.
बरं, ह्या मूर्तीविषयी काय सांगाल श्री?
आता तुम्ही ही बघू शकता तुम्ही, दत्तगुरु.
दत्त महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांच्या रूपामध्ये मूर्ती आहे. प्लास्टिक असल्यामुळे आपण ती करू शकत नाही, कारण कसं त्यांच्या ऑलरेडी बुक झाल्या मूर्त्या.
हो, बुक झाल्यात म्हणून आम्ही झाकून ठेवल्यात मोस्टली. ते आम्ही सगळ्या ओपन नाही करू शकत, कारण आपण जी मूर्ती रेडी करून ठेवली आहे ना, मग ते आपण फक्त कस्टमरला द्यायचे तेव्हाच आपण ओपन करतो.
आता तू आता बोलतोय ह्या मूर्तीमध्ये त्या मूर्तीमध्ये फरक काय?
आता ही मूर्ती ही POPची मूर्ती आणि ती मूर्ती होती ना ती शाडूची होती. तर ती तुम्ही ना विसर्जन करता वेळी तर तुम्ही ती लवकर लवकर वितळेल, म्हणजे 1.5 तासात वितळेल ती. आणि ही वितळायला ना 3 ते 4 दिवस लागणार, पण तरी पण ही पूर्ण वितळणार नाही अशी.
म्हणजे काही भाग त्याचे राहतच राहतात पाण्यामध्ये.
हा, राहतातच हो. म्हणजे POP हा प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा एक प्रकारच आहे, ते तुम्हाला माहितीच आहे. ते यूज करून त्यात एक वेगळी माती यूज करतात आमची शाडू, म्हणजे एक याचं एक सिमेंट म्हणून ते यूज करतात.
ओके,
त्याने ती ना हे कशी मजबूत आहे, हे जे जॉईंट वगैरे असतात ते सगळे मजबूत आहेत, पण ते कसे लवकर विरघळत नाही, त्याच्यात फक्त हे.
त्यामुळे तो निसर्गाला थोडंसं त्रासदायकच काम आहे.
हां, हो हो
विशेष धन्यवाद ह्या दादाचे, तो नाव सांगितलं त्यांनी. ह्या दादांनी आपला पूर्ण हा कारखाना फिरवलाय. हा एक्झिबिशनला भेट द्यायला आपण आलो त्यावेळेला ह्या दादांनी मला चांगलं सहकार्य केलं. धन्यवाद दादा. आता तुझं नाव पुन्हा एकदा सांग.
हो, धन्यवाद. माझं नाव यश मगरे आणि हे आमचा जो वर्कशॉप आहे हे चिंचपोकळी गणेश टॉकीजमध्ये आहे आणि आमचा वर्कशॉपचं नाव आहे आर्यन आर्ट्स.
दादाने आपल्याला ह्या कारखान्याची मदत केली सांगण्यासाठी. त्या दादाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी मला इतकं सांगितलं की माझं यूट्यूब चॅनल आहे, तो आता यूट्यूब चॅनलचं नाव सांगेल.
माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे फॅमिली ड्रामा. आमचा जो कंटेंट आहे ना तो पूर्ण फॅमिलीवर बेस्ड आहे. तर आम्ही फॅमिलीमध्ये कशी मजा करतो आणि फॅमिलीमध्ये कसं सण साजरी करतो, कसे आम्ही फिरायला जातो, सगळं हा आमचा कंटेंट आहे. तुम्ही बघू शकता आम्ही कशी मजा करतो आणि आम्ही सण कसे साजरे करतो, कुठल्या उत्साहाने आणि कसे हे करून, म्हणजे आम्ही गणपती साजरी केला तर आम्ही कसे डेकोरेशन वगैरे करतो, गोकुळाष्टमीला आम्ही सगळं करतो, सण साजरी करतो, आम्ही जी मजा करतो ती आम्ही पूर्ण त्यात दाखवून दिली आहे. तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल बघू शकता. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे फॅमिली ड्रामा.
फॅमिली ड्रामा याला फॉलो करा. चांगला मित्र आहे आपला, खूप छान माणूस आहे हा.
सोन्याहून सुंदर ही मूर्ती गोजिरी, गणरायाची छबी लखलखते तेजोरी. लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी धाव, भक्तिभावाने सजला जीवनाचा गाव. गणपतीच्या मूर्तीचा गंध गोडवा देई, भक्तांच्या अंतरी शांतीची ज्योत पेटवी.
आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.